Sai Samrat News.
Pandharpur शहरात रेल्वे ग्राउंड रस्त्यावर अचानक चारचाकी वाहनाने घेतला पेट. प्रसंगावधानाने वाचली चारचाकी कार वाहन. नगर परिषदेच्या पाणी टँकरने आणली आटोक्यात आग. पंढरपूर शहरातील पंढरपूर कराड रोडवर रेल्वे ग्राउंड समोर अचानक एका चारचाकी कारने आज बुधवार दिनांक 27 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 10 वाजता घटना घडली आहे. चारचाकी कारने पेट घेतल्याचे रस्त्यावर जाणाऱ्या लोकांच्या व कार चालकाच्या लक्षात आल्यानंतर कार चालकाने कारमधून बाहेर पडला. दुभाजक रस्त्यामधील झाडाला पाणी घालणारा पंढरपूर नगर परिषदेचा पाणी टँकर जवळच असल्याने पेटलेली कार आग विझवण्यासाठी त्यांनी मदत केली. त्यामुळे आग लगेच आटोक्यात आल्याने मोठा अनर्थ टळला, अन्यथा कार जागेवर जळून खाक झाली असती, अशी चर्चा जमलेल्या नागरिकांतून सुरू होती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.